नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथील कांदा उत्पादक संतप्त शेतकऱ्यांनी पालकमंत्री दादा भुसे व माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर भारतीताई पवार यांना विष प्राशन करण्याचा इशारा दिला आहे. शेतकऱ्यांना शेतीमाल विक्रीसाठी व ग्राहकांना खरेदीसाठी सर्व सुखसुविधा उपलब्ध असलेली जागा मोफत उपलब्ध करून देण्यात येत आहे. ज्या शेतकरी बांधवांना आपला शेतीमाल विक्रीसाठी आणायचा आहे त्यांच्यासाठी विक्री छत बुलढाणा येथील अमित नहार यांनी स्वतःच्या शेतातील जागेवर विनामूल्य उपलब्ध करून दिले असून ज्या शेतकरी बांधवांना आपला शेतीमाल विक्रीसाठी आणायचा आहे त्यांच्यासाठी विक्रीतच ते स्वतःच्या शेतातील जागेवर विनामूल्य उपलब्ध करून देण्यास सदैव तयार आहेत. परंतु या ठिकाणी शेतकऱ्यांच्या कांदा पिकाचा लिलाव करण्यासाठी व्यापारी येत नसल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होत आहे. दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी बोलठाण येथील अमित नहार यांच्या स्वतःच्या शेतात शेतकऱ्यांनी आपल्या शेतात पिकवलेल्या कांदा विक्रीसाठी आणला, परंतु व्यापारी आणि नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव यांच्यात वाददंग सुरू असल्याने शेतकऱ्यांची हेळसांड होत आहे. यामुळे कांदा उत्पादक शेतकरी कमालीचे त्रस्त झाले आहेत. या संदर्भात शासनाने तात्काळ योग्य तो तोडगा न काढल्यास कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी विषप्राशन करण्याचा इशारा प्रशासनाला दिला आहे. MCN news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, बोलठाण, नांदगाव.
झालंय तेव्हा मग तेव्हा जे आहे ना तर याला स्टे दिला गेला लेवीला. मग स्टे दिल्यानंतर त्याच्या ती जी पुढे खरेदी चालू राहिली ना तितकी आकातली चालू होती, पण ती वसुली नव्हती होत. मग ते पेंडिंग.
सर, कोर्टाने काय निकाल दिला शेवटचा?
मग नंतर काय झालं, मग आता हे हे कोर्ट पेंडिंग होतं ना, मग याला आहे ना उच्च न्यायालयाकडून ते निफाड कोर्टात आलं.
ते मापारी आम्हाला कोणाचं?
निफाड कोर्टाने निर्णय झाला की खरेदीदाराकडून जी होती ती वसुली करत यावी. पण त्यांनी वसुली नाही म्हटलं, त्यांनी काय केलं की लेवी निश्चिती करा आणि ते चुकून त्या नोटीस वगैरे तो त्यांच्याकडे ते मान्य केलं त्यांनी, तो तो लेवीचा पार्ट आहे. पण आज तिथं जर समजा तुमच्या एवढं तुम्ही वीस वर्ष काढले तिथं ले- बरोबर, लेवी तुमची जर तेव्हापासून भांडण चालू आहे, आज वीस वर्षापासून, मग तुम्हाला फक्त दोनच महिने घालायचे आहेत ना. तुमची जर समजा तुम्ही आता तुमची मतदान प्रक्रिया जी सहा जूनपर्यंतच काहीतरी आचारसंहिता तुम्हाला माहिती आहे. मग जर समजा कलेक्टर साहेब तुम्हाला विनंती करतायत, नाही नाही कलेक्टर साहेब तुम्हाला विनंती करताय की याच्यावर स्वतः ते कलेक्टर साहेब असं बोलले की मी स्वतः प्राधान्याने मी येतो, कामगार आयुक्त येतात, बिगर साहेब येतील, व्यापाऱ्यांचे प- पाच प्रतिनिधी येतील, बाजार समितीचे प्रतिनिधी येतील, कामगारांचे जे असेल ते येतील आणि ते स्वतः मंत्रालयात येऊन शासनाच्या महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीतला विषय.
अहो, एवढा दिवस कोर्टात चालू आहे, आता नोटीस आल्या म्हणून झालं नाही. सव्वीस लाख रुपयाची नोटीस आहे मला.